श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग, ओव्या ४०१ ते ४२५. श्री गणेशाय नमः. तो पंचात्मकी सांपडे, तरी मग सांगपा कैसे नि अडे, जो प्रतीतीचेनि पाडे मजसी तुके. हे जो मानतो, जाणतो, तो पंचमहाभूतांच्या शरीराचा वेगळेपणा जाणत नाही, तर त्या आत्मतत्त्वाच्या पातळीवरचे माझे सर्व व्यापकत्व जाणतो, तो माझ्याशी ऐक्य पावतो. माझे व्यापकपण आघवे, गवसले तयाचेनि अनुभवे, तरी न म्हणता स्वभावे व्यापकु जाहला. तेव्हा तो त्याच्या स्वानुभवाने माझे व्यापकत्व जाणून घेतो, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने व्यापक झाला असे म्हटले जाते. आता शरीरी तरी आहे, परी शरीराचा तो नोहे, ऐसे बोलवरी होये, ते करू ये काई. आता असा साक्षी ज्ञाता उपासक हा देहधारी जरी असला तरी तो देहाने तादात्म्य होत नाही. त्याची स्थिती ही त्याच्या शब्दांनी कशी सांगता येणार? म्हणोनी असो ते विशेषे, आपण पेया सारिखे, जो चराचर देखे अखंडित. आता याबद्दल अधिक काही नको बोलायला. जो खरोखरच तत्त्ववेत्ता असतो, ज्याने ते परमतत्त्व जाणले आहे, तो सकल चराचरात त्यालाच सतत पाहत असतो. सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे, दोन्ही ऐसी मनोधर्मे नेनेची जो. त्याच्या मनात सुख दुःख या भिन्न भावना आहेत, कर्मे ही चांगली वाईट आहे असा साधा विचारही येत नाही. हे समविषम भाव आणिकही विचित्र जे सर्व, ते मानी जैसे अवयव आपुले होती. जो हे भले बुरे भाव, वस्तूंची भिन्नता याचे वेगळेपण मानत नाही, तर ते सर्व आपले अवयव आहेत असे मानतो. हे एकैकी काय सांगावे, जया त्रैलोक्यची आघवे, मी ऐसे स्वभावे बोधा आले. त्या समदृष्टी ज्ञाताबद्दल आणखी काय गोष्टी सांगाव्यात? हे सर्व त्रैलोक्य म्हणजे मीच असा त्याच्या मनाचा दृढभाव झालेला असतो.
तयाही देह एकु कीर आथी, लौकिकी सुख दुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसी प्रतीती परब्रह्माची हा. अशा योगी पुरुषाचा देह असतो. त्या देहाच्या माध्यमाने तो सुखदुःख भोगत असतो असेही लोक पाहत असतात. पण अर्जुना, तत्वाच्या ठायी मात्र तो कोणी वेगळा नव्हे तर परब्रह्मच असतो. म्हणोनी आपण पा विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे, ऐसे साम्यची एक उपासिजे पांडवा गा. म्हणून हे अर्जुना, तुला तर त्या योग्याची ती अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल तर तू सुद्धा ती उपासना कर. हे तू ते बहुती प्रसंगी, आम्ही म्हणो याची लागी, जे साम्या परौती जगी प्राप्ती नाही. या आधीपासून आम्ही तुला या समदृष्टीचीच महती सांगत आलो आहोत. ही सर्वांना ईशस्वरूपी मानण्याची अद्वैत दृष्टी, हा समभाव हा फार महत्त्वाचा आहे. तव अर्जुन म्हणे देवा, तुम्ही सांगा कीर आमुचिया कनवा, परी न पुरोजी स्वभावा मनाचिया. त्यावर एवढे सारे ऐकून अर्जुन कृष्णास म्हणतो, हे माधवा, खरोखरच तू दयाळू मनाने मला हा समदृष्टीचा मार्ग सांगितलास खरा, पण आमच्या या अस्थायी आणि चंचल मनाचे काय? त्यापुढे आम्ही काय करावे? हे मन कैसे केवढे, ऐसे पाहो म्हणो तरी न सांपडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया. मन म्हणजे तरी नेमके काय म्हणून जरी शोध घ्यायचा कितीही प्रयत्न केला तरी ते सापडत नाही. त्याच्या भ्रमंतीला अवघे त्रैलोक्य अपुरे पडते. म्हणोनी ऐसे कैसे घडेल, जे मर्कट समाधी येईल, का रहा म्हणतलिया राहेल महावातू. माकडाला शांत बस म्हणावे किंवा वाऱ्याला आवरायचा प्रयत्न करावा तसे हे मनाला स्थिर करणे आहे. जे बुद्धी ते सळी, निश्चया ते टाळी, धैर्येसी हातफळी मिळवूनी जाय. हे मन कसे म्हणून सांगू ते बोल बोल बुद्धीला छळते, निश्चयाला मोडते आणि धैर्याच्या हातावर तुरी देऊन पसार होते. जे विवेका ते भुलवी, संतोषासी चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा.
कृष्णा, अरे हे माणसाचे मन विकारांना भुलते, संतोषाला नादी लावते आणि स्थिर बसो म्हणणाऱ्याला जगभर आपल्या तालावर फिरवते. जे निरोधले घे उवाओ, जया संयमूची होय सावाओ, ते मन आपुला स्वभाओ सांडील काई. या मनाला जर कोंडण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त उफाळते, विवेकबुद्धीला भ्रमात पाडते. बरं निग्रह करायचा म्हणला तर तो त्या मनालाच उलटी मदत करतो. या आणि अशा मनाच्या स्वभावाला काय औषध करावे? म्हणोनी मन एक निश्चल राहेल, मग आम्हासी साम्य होईल, हे विशेषेही न घडेल याची लागी. जर आमचे मन हे शांत आणि स्थिर झाले तर ही साम्यावस्था आम्हास प्राप्त होईलही कदाचित. पण या चंचल मनास आवरण्यासाठी करावे तरी काय? तव कृष्ण म्हणती साचची, बोलत आहासी ते तैसेची, यया मनाचा कीर चपळची स्वभावो गा. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अर्जुना, तू जे म्हणतोस ना ते अगदी खरे आहे. माणसाचे मन हे चंचल आणि अस्थिरच आहे. परिवैराग्याचेनी आधारे जरी लाविले अभ्यासाचिये मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल. पण एक गोष्ट ध्यानात घे, तुम्ही जर त्या मनात वैराग्य निर्माण केले आणि त्याला त्या अभ्यासाकडे वळवले तर कालांतराने ते नक्कीच स्थिर होते. का जे यया मनाचे एकणिके, जे देखिले गोडीचिया ठाया सोखे, म्हणोनी अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे. याला कारण एकच गोष्ट, ती म्हणजे मनाच्या प्रिय गोष्टीच्या ठाई रममाण होण्याचा स्वभाव. त्याला ज्याची चटक लागते तिथे ते रमते, विसावते. म्हणून साधकाने आपल्या चंचल मनास नेहमी वैराग्याने जागवून त्याला आत्मसुखाचा मार्ग दाखवावा. एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी न रिघती कही, तया ना कळे हे आम्हीही न म्हणू काई. एरवी ज्याच्या मनात वैराग्य नाही, जो कधी हा अभ्यास करत नाही, त्याला हे चंचल मन आवरता येणे शक्य आहे असे मी तरी कुठे म्हणतो. परी यमनियमांचिया वाटा न वचीजे, कही वैराग्याची से न करीजे, केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देऊनी.
जो कधीही योगाभ्यास करत नाही, ज्याच्या मनात विवेक वैराग्य नाही, तो केवळ विषयरूपी जलातच माशासारखा बुडी मारून राहिलेला असतो. यया झालिया मानसा कही, युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चल होईल काही, कैसेनि सांगे. अशा माणसाच्या मनाला जे विषयलंपट झाले आहे त्याला वैराग्याचा चिमटा तरी कोण काढणार आणि ते अस्थिर मन शांत आणि स्थिर तरी कसे होणार? म्हणौनी मनाचा निग्रहो होये, ऐसा उपाय जो आहे, तो आरंभी मग नोहे, कैसा पाहो. यानंतर देव म्हणतात, या चंचल मनाला आवरण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे मनानेच मनाचा निग्रह करायचा. तू तो मार्ग अवलंब, तसा प्रयत्न कर, मग तुझे मन कसे आवरत नाही हे आपण पाहू. तरी योग साधन जितुके, के अवघेची काय लटिके, परी आपणया अभ्यासून ठाके, हेची म्हण. हे बघ, आपण नीट विचार करावा. ही जी योगसाधना सांगितली आहे ती काय खोटी आहे का? आपल्याला ती गोष्ट साधत नाही म्हणजे ते प्राप्त करून घेण्याच्या प्रामाणिक प्रयत्नात आपण कुठेतरी कमी पडतो. जय जय राम कृष्ण हरी.